महाराष्ट्र मध्य प्रदेश सीमेवरील राज्य परिवहन विभागाच्या चेकपोस्टचा कोणी वाली नाही अशी म्हणण्याची आता वेळ आली आहे की काय, असे दृश्य येथील चेकपोस्टवर दिसून येत आहे. धारणी मार्गाने जाणाऱ्या चेकपोस्टवर अंधाधुंदी कारभार सुरू आहे. ओव्हरलोड वाहनांची तपासणी करण्यास येथे कोणताही अधिकारी दिसत नाही. त्यामुळे चेकपोस्टवरनं अनेक अवैध साहित्यांची तस्करी होत आहे.
महाराष्ट्र मध्य प्रदेशला जोडणारा पाळणा नदीचा पूल हा ब्रिटिशकालीन पूल जर्जर स्थितीमध्ये झाला असून हा पूल केव्हाही कोसळू शकतो. याकडे बैतूल व अचलपूर सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष आहे. मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या सीमेवर राज्य परिवहन विभागाचे चेकपोस्ट असून येथे अंधाधुनीचे कामकाज सुरू असल्याचे दिसून येत आहे. वाहनांकडून रोड टॅक्स वसुली करण्यासाठी जीएसटीचे अधिकारी नसल्याने दररोज कोट्यावधी रुपयाची जीएसटी चोरी येथे होण्याची बाब समोर आली आहे. विशेष म्हणजे याच चेकपोस्टवर राज्य उत्पादन शुल्क यांचे अधिकारी सुद्धा उपस्थित राहत नाही. ये जा करणाऱ्या ट्रॅव्हल्समधून चेकपोस्ट समोर अनेक प्रवाशांना उतरून पुढे आणखी ट्रॅव्हल्समध्ये बसवून पुढे प्रवासाला सुरुवात होते. हे दृश्य अनेक अधिकारी, नागरिक सुद्धा उघड्या डोळ्यांनी पाहतात. मात्र अनेक ट्रॅव्हल्स मालकाचे आधीच सेटिंग असल्याने अशावर जाणून बुजून दुर्लक्ष केले जाते.